हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात? मस्त राहा, मजेत राहा, स्वस्थ राहा आणि बिंदास्त राहा. चंद्रकांत दादा हाय. ताई नमस्कार. जेवण झालं का? नाही चंद्रकांत दादा, तुमचं जेवण झालं का? तब्येत कशी आहे चंद्रकांत दादा? चहा नाश्ता झाला का? डायरेक्ट जेवण विचारते. ताई तब्येत ठीक आहे. ओके. मस्त राहा, मजेत राहा, स्वस्थ राहा, बिनधास्त राहा.
ताई लाईक एक नंबर डन. Thank you. मला दिसत नाही तुम्ही लाईक केलेलं. हम्म? लाईक केलेलं दिसत नाही. शिवाजी दादा हाय, श्री स्वामी समर्थ. ताई एक नंबरला लाईक के डन केला आहे, पडेल लाईक. हो का? बर बर. लाईक केल्यावर लगेच पडते चंद्रकांत दादा.
हाय ओम शेख दादा, हाय शिकले दादा. बोला, काय म्हणताय? चहा वगैरे झालं का नाही? संदीप कोहली दादा हाय. ओम कोहली दादा हाय. संदीप दादा हाय. बोला, जेवण तुमचं झालं का नाही? ओम दादा, तुमचं? श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरू. काय खाल्लं ताई तुम्ही? म्हणजे उपवास आहे शिवाय दादा. हम्म. मयूर दादा हाय. मयूर म्हेत्रे हाय. बोला मयूर दादा, कुठून आहे तुम्ही? सोमवार आहे का ताई तुम्हाला? हो हो शिवाय दादा. शिवाय दादा हाय. गुजराती येत नाही.
जय शिवराय laxmi दिदी, झालं का स्वयंपाक? भालेराव दादा, हो स्वयंपाक झाला, सकाळीच झाला माझा. तुमचं जेवण झालं का भालेराव दादा? जय शिवराय, जय शंभूराजे. टी एस हाय. बालाजी कांबळे दादा हाय. अवधूत कुलकर्णी दादा हाय. आत्ता जेवण झालं हो का बाल हम्म, भालेराव दादा? हाय अवधूत दादा हाय. गुड मॉर्निंग चंद्रकांत दादा, गुड मॉर्निंग. मोहब्बत नमस्कार मोहब्बत मेरो. सहदेव दादा हाय. श्री स्वामी समर्थ. काय पाहिजे? काठी कशाला? शेख दादा हाय. गणेश पाटील दादा म्हणतात हाय laxmi. बोला गणेश दादा. शेख दादा म्हणतात हाय. बाय रा bye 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 bye. Marathi येतंय ना? मराठी बोला, गुजरात नाही समजत तर. कुठून बोलताय ताई तुम्ही? शहाजी दादा, मी मुंबईहून बोलते. काय नको, हात लावून नको, फुटल. हात लावून नको.
हा, गुजरात नाही येत. गुजराताई, तुम्ही काय काम करता? ब्लाऊज शिवते. वसंत दादा, ब्लाऊज शिवते. जेवण करा ताई. हो हो. शंकर दादा, तुमचं जेवण झालं का? परभणीत हो का चंद्रकांत दादा? परभणीवर नाही. मयूर ना म्हणजे काय? फराळ खाल्ली का ताई तुम्ही? नाही अजून. नगर अकोळनेर हो का मयूर दादा? बालाजी दादा म्हणतात, मुंबईला कुठे राहते? भिवंडी. मुंबईला भिवंडीला राहते. कोहली दादा म्हणतात, काय करता? ब्लाऊज शिवते. वसंत दादा म्हणतात, ताई तुम्ही कुठून बोलता? शिवा दादा हाय. जय शंकर, श्री स्वामी समर्थ, बम बम बोले. चला, मस्ती में डोले. चला चला. आले बरं कशी होते. Like done, thank you. मला पण उपवास आहे. हो का बाला दादा? हो का शहाजी दादा, उपवास आहे का? बरं बरं. करते. Like done, thank you. Shiva दादा, काय निघाल नाही वाटतं तुमची I D. मला पण उपवास आहे. Thank you. Okay, सहा नंबर. Thank you Bala दादा. कुठून बोलताय तुम्ही? अकरा कमेंट केली पण I डीने, मेन I डीने. शिवादादा येत नसेल ना त्यामुळे.
ब्लॉकच आहे मेन I D. काय जमना ना काढता. त्या दिवशी आलं, आता काही नाही. हाय, तुमचं नाव आहे रवींद्र दा. माझ्या आयडीला आहे तेच नाव आहे, दुसरं नाही. फार सोपं आहे ब्लॉक काढायला. बरोबर आहे, पण जमाय तर पाहिजे ना. हॅलो राजेंद्र दादा म्हणतात, वसंत दादा म्हणतात, आम्ही शेतामध्ये वाट वाटाणा सांगतो काय, आम्ही शेतामध्ये वाटाणा लावतोय. हो का? बर बर. हाय लक्ष्मण दादा, गणेश दादा हाय. द थांब दादा आलास.
लाईट बिल भरलेलं नाही तुम्ही.
लाईट बिल ऑनलाईन भरले ना.
कधी भरलं?
परवा दिवशी फोन केलेला ना.
दाखवा. फोन केला.
मग फोन लावलेला ना.
मग हे राहतात की नाही हे साहेब?
मा आ हो, सगळेच राहते.
मग त्यांचं पण बिल बाकी आहे.
काय माहित, आम्ही तर लावलेलं आहे.
तुम्ही भरलंय का?
हम्म. हा आले. काय नाही, काका आले. बोला गणेश दादा, जेवण झाले का? हाय हाय, बोला ना. ओम बाबा हाय. कुठून आहेस गणेश दादा? तू कुठून आहेस सांग. ओम दादा, ओम दादा बोला. तुम्ही किती छान दिसता, बस एवढंच बोला. ओम दादा काय पाठवले? रवी दादा हाय. हम्म, रवी गोरे दादा हाय. संदीप इंगले दादा, लाईव्ह का आलाय तुम्ही? तू कधी विचाराल म्हणून. ओम दादा, ओम हाय. जेवण झालं का तुमचं? नाही, आज सोमवार आहे बरं का, उपवास. दाजी कुठे आहेत ताई? शहाजी दादा कामावर आहेत. गणेश दादा म्हणतात सांगली. सांगलीमधून कुठून आहे गणेश दादा तुम्ही? हाय. कोकणी स्वप्नील व्लॉग दादा हाय. गणेश दादा हाय. M H three M R three twenty one twenty one hi. बोला काय म्हणताय ओम दादा? तुमचा नंबर दे. कशाला रे प्रताप? तू कुठून आहेस तू? गणेश, तू कुठून आहेस तू सांग. हाय हाय, कुठून आहे? मी मुंबईहून आहे दादा. नरेंद्र कोळी, कोणाला ऍड करा? तुझे नाव काय आहे ओम दादा? आयडीला येताना दिसलं नाही का ओम दादा, नाव काय आहे ते? निले दादा म्हणतात नमस्कार ताई, डोक्यावर खूप मोठं टिक्का लावला आहे. पूजा केली ना?
पूजा केलेली आहे त्यामुळे लावणारच ना टिक्का. तू कुठून आहेस गणेश पाटील? तू कुठून आहे? जेवण झालं का? नाही अजून, उपवास आहे. कुठे राहते? घरामध्ये राहते. कोकणी दादा काय? नमस्कार ताई, नमस्कार. तुम्ही कुठून बोलता बोलता? घरातून बोलते. जेवण झालं का? हाय हाय. सबस्क्राईब केले केलं का? जा, तुम्ही जाऊ शकता. काय करतेस? काय करते तुला? माधुरी काय माधव दादा, माधव पाटील नमस्कार माधव दादा. श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरू. हाय युके दादा, असेच चांगले राहा. Thank you Konkani दादा. कशाला प्रताप दादा, मुंबईत दररोज गर्दी असते ताई. हो हो शाजी दादा. जिल्हा जळगाव हो का? पारधी, ओम पारधी दादा, ओके. माधव दादा म्हणतात दीदी कसे आहात? मी छान आहे माधव दादा, तुम्ही? बारामतीकर, ओके. तीनशे दोन, thank you बरं का आदित्य दादा. बारामती म्हणून गाव सांगितले. सूर्यदादा म्हणतात गाव कोणतं तुमचं? मी मुंबईला असते सूर्यदादा, माझं गाव सांगली आहे. माझ्या नावाचा लावता का टिळा? हो हो हो. तू कधी करशील म्हणून. हाय काय जय गजानन माऊली. योगेश दादा जय गजानन माऊली. श्री स्वामी समर्थ. ओम बोला. ओम दादा, लाज वाटते का दादा म्हणून गेला? जेवण झालं का? नाही, उपवास आहे युके दादा. जय माऊली, जय माऊली. ओम दादा, दादा म्हणून घ्यायला लाज वाटते का? गणेश दादा म्हणते बोलतेस का? बोलते ना, दिसत नाही का? कोमल ताई हाय. कोमल ताई कुठून आहे? लेकर बघायला आले का? जय माऊली. हाय हाय. ओम पारदी हो का? वेल माधव वेल कल्चरल हाय दीदी, वेल कल्चर हाय दीदी. कोमलताई म्हणते तुझी तुझ ताई तुझं व्हिडिओ नाईस. Thank you कोमलताई. तुमचं पण चॅनल आहे का? सांगलीत कोठे? मिसाल तुम्ही कुठून आहे? सांगलीमध्ये कुठे आहे ताई तुझं घर? मी ना सांगलीमध्ये आहे, कुपवाडला आहे. जय माऊली. सूर्यदादा गाव कोणतं आहे ताई? सांगली आहे तेजस दादा. हर हर महादेव युके दादा, हर हर कुलदादा. जय सद्गुरू.
जय माऊली. गाव कोणतं आहे ताई? सांगितलं आहे. हर हर महादेव. जय सद्गुरू मॅडम. नमस्कार ओम दादा. ओरलचं काय? ओरलचा अनुभव आहे का? तुम्ही कुठे रा राहतात आदित्य दादा? मुंबईला असते. आणि मुंबईमध्ये कुठे? भिवंडीला. दादा का म्हणा, बाबू भाऊ म्हणा भाऊ.
हाय, छान ताई, thank you Hanuman दादा. बोला. दारू येतोय का? तू आनंद येतोयस का रे? चक्रम आहे का काय? इंगले, संदीप इंगले, चांगला फेटा बिटा बांधलाय की शिवाजी महाराजांसारखा. अरे त्यातला गुण एक तर असू दे. हम्म आई बहिणीला असा बोलतो, त्यातला एक तर गुण असू दे बाबा. जय जिजाऊ, जय शिवराय. फेटा तुला शोभत नाही बर का संदीप इंगले, फे फेटा नाही शोभत तुला. मोहित दादा हाय. उत्तम दादा म्हणतात जय भव जय भगवान, जय शिवराय, जय छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवाजी संभाजी महाराष्ट्र. Thank you. जय माऊली. कुठून आहे ताई? रामेश्वर दादा, मी मुंबई नाही. कोमलताई म्हणते ताई तुम्ही सबस्क्राईब केलं बरं का? ताई तुम्हाला सबस्क्राईब केलं बरं का? तुम्ही पण करा सबस्क्राईब. हो, रिटर्न करते करते, नक्की करते. व्हिडिओला कमेंट टाकली का माझ्या? एक कमेंट टाक, मग काय करते. म्हणजे असं लक्षात राहत नाही. तुम्ही कुठे आहे? मुंबईला आहे. लाडदादा युके दादा म्हणतात मी कोल्हापूरचा. हो का युके दादा? बरं बरं. आदित्य दादा म्हणतात, तुमचं नाव काय? नाव आयडीला आहे तेच आहे आदित्य दादा. हाय. जनार्दन काशी दादा काय म्हणतात आमचे? माझे गाव आहे सोनंद, पण आता सध्या मी कळंबोलीमध्ये राहतो मुंबईला. अरे वा, छान छान.